नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपलं सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि बघा, आज आहे दोन जानेवारी. तर दोन जानेवारीच्या जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन आहे तो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे भारतातील सर्वोत्कृष्ट महानगरपालिका कोणती बनली आहे असं तुम्हाला क्वेश्चन विचारला. बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे आपले नवीन सौर ऊर्जा धोरण दोन हजार एकवीस जाहीर केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, गुजरात. बघा, गुजरात राज्य सरकारने अलीकडेच त्यांचं नवीन सौर ऊर्जा धोरण जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि या धोरणानुसार बघा विद्यार्थी मित्रांनो, सौर ऊर्जा आणि त्याचबरोबर पवन ऊर्जेचं उत्पादन जे आहे ते दोन हजार बावीस पर्यंत तब्बल तीन तीस हजार मेगावॅटपर्यंत घेऊन जाण्याचं लक्ष ठेवलेलं आहे या नवीन सौर ऊर्जा धोरणामध्ये. आणि त्याचबरोबर बघा, उद्योग जगतामध्ये सौर ऊर्जेचा व्यापक उपयोग करण्यासाठी आणि त्याचबरोबर कोळशावरती आधारित विजेचा वापर कधी कमी करण्यासाठी हे नवीन सौर ऊर्जा धोरण जे आहे ते लागू करण्यात येणार आहे किंवा जाहीर केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, या सौर ऊर्जा धोरणामुळे गुजरातला जे आहे ते ग्रीन आणि क्लीन एनर्जी मिळणार आहे किंवा तिथं प्रदूषणाचा जो काही प्रादुर्भाव आहे तो कमी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, अफ्स्पा अंतर्गत केंद्र सरकारने पुढच्या सहा महिन्यांकरता कोणत्या राज्याला अशांत क्षेत्र म्हणून घोषित केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, नागालँड. बघा, अफ्स्पा अंतर्गत केंद्र सरकारने नागालँडला पुढील सहा महिन्यांकरता अशांत क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. तर इथे इम्पॉर्टंट टर्म आहे अफ्स्पा. याच्याबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर याचा फुल फॉर्म बघा, Armed Forces Special Power Act असा होतो. तर ही जी Armed Forces Special Power Act आहे हा पहिल्यांदा बघा एकोणीसशे अठ्ठावन्नला पूर्वोत्तर राज्यातील हिंसा कमी करण्यासाठी लागू करण्यात आलेलं होतं. आता हा लागू कधी करतात बघा, जेव्हा केंद्र सरकार एखाद्या राज्याला किंवा युनियन टेरिटोरीजला म्हणजेच केंद्रशासित प्रदेशाला अशांत क्षेत्र किंवा डिस्टर्ब्ड एरिया म्हणून घोषित करतं तेव्हा हा अफ्स्पा जो आहे तो लागू करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. आता नागालँडला पहिल्यांदा हे अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं नाही आहे. बघा, जुलै महिन्यात सहा महिन्यांसाठी नागालँडला अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं. तिथली परिस्थिती तशी चिंताजनक होती आणि आता देखील तिथल्या परिस्थितीमध्ये फारसा काही सुधार न झाल्यामुळे आता देखील पुढील सहा महिन्यांसाठी अशांत क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे नागालँडला. तर बघा, नागालँडशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर नागालँडची राजधानी बघा कोहिमा ही आहे. कोहिमामधील विद्यार्थी मित्रांनो उत्तर पोलीस स्टेशन जे आहे या उत्तर पोलीस स्टेशनला I S O certificate प्राप्त झालेला आहे. हा क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेला आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री बघा तिथले आहेत नेफ्यू रिवो, तर राज्यपाल आहेत आर एन रवी. आपला नेक्स्ट क्वेश्चन बघा, नुकताच डी आर डी ओचा सायंटिस्ट ऑफ the year दोन हजार वीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, हेमंत कुमार पांडे यांना डी आर डी ओचा सायंटिस्ट ऑफ the year पुरस्कार मिळाला आहे किंवा या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आता बघा यांना हा पुरस्कार का देण्यात आलेला आहे, त्यांनी ल्युकोडर्मा या आजारावरती महत्त्वपूर्ण काम केल्याबद्दल त्यांना या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता बघा इथे अवॉर्डशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले. बघा जी सतीश रेड्डी डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत, यांना मागच्याच वर्षी किंवा दोन हजार एकोणीसला बघा मिसाईल सिस्टीम अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर इस्रोचे अध्यक्ष के सिवान यांना वॉन कर्मन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर अलीकडेच विद्युत मोहन जे आहेत यांना यू एन ई पी म्हणजेच युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंटल प्रोग्रामद्वारे young champion of the earth अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही डेली करंट इश्यूज डिस्कस करतोय ते तर तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहेतच, पण त्याचबरोबर जो काही जी एसचा पोर्शन कव्हर करतोय त्याच्यातले किमान किमान चार ते पाच क्वेश्चन जे आहेत ते या जी एसच्या पोर्शनमध्ये कव्हर होत आहेत. तर हे जे पॉईंट मी सांगते तुम्हाला ते नोट डाऊन करून घेत चला, कारण याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल आणि मी देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते पाहूयात. कोणत्या शहरातील मॅडम तुसाद म्युझियमला चांगला प्रतिसाद न मिळाल्यामुळे बंद करण्यात येईल असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, दिल्ली. बघा दिल्लीमधील मॅडम तुसाद म्युझियम जे आहे आपल्या सर्वांनीच ह्याचं नाव ऐकलं असेल, तर याला अलीकडेच चांगला प्रतिसाद न मिळाल्यामुळे याला चालवणारी जी कंपनी आहे हिने ही हा म्युझियम जे आहे ते कायमचं बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा कोरोनाच्या काळात तब्बल आठ महिन्यांपासून हे बंद आहे आणि याचा जो खर्च आहे, याच्या मेंटेनन्सवरती येणारा खर्च आहे तो या कंपनीला परवडत नसल्यामुळे हे म्युझियम जे आहे ते बंद करण्याचा निर्णय या कंपनीनं घेतलेला आहे. बघा दोन हजार सतराला याची सुरुवात करण्यात आलेली होती किंवा हे ओपन करण्यात आलेलं होतं आता आणि त्यामुळे आणि आता हे बंद करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो इथे इम्पॉर्टंट काय आहे, बऱ्याच वेळेला परीक्षेला तुम्हाला हे म्युझियम कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या शहरात आहे विचारलं जातं, तर दिल्ली हे नाव इम्पॉर्टंट आहे या म्युझियमशी रिलेटेड.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, फायझर कोविड नाईन्टीन वॅक्सिनचे लसीकरण करणारा आशियातील पहिला देश कोणता बनला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, इंडोनेशिया. बघा फायझरपासून जी कोविड नाईन्टीन वॅक्सिन बनलेली आहे याचं लसीकरणाला सुरुवात करणारा आशियातील पहिला देश बनलेला आहे इंडोनेशिया. तर आपण याच्यापूर्वी असाच एक क्वेश्चन डिस्कस केलेला होता. तर याच्या या दोन क्वेश्चनमध्ये कन्फ्युजन होऊ नका, कारण फाय फायझरने जी कोविड नाईन्टीनची लस तयार केलेली आहे या लसीला मंजुरी देणारा जर एशियातील पहिला देश कोणता असं विचारलं तर तो आहे सिंगापूर. आणि लसीकरणाशी रिलेटेड क्वेश्चन आला, लसीकरण करणारा प-, देश आशियातील पहिला देश कोणता विचारला तर ते आहे इंडोनेशिया. तर याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. आता बघा फायझरबद्दल जर बघायचं झालं तर फायझर ही एक अमेरिकन कंपनी आहे आणि फायझर त्याचबरोबर जर्मन कंपनी बायोटेक यांच्या संयुक्त विद्यमाने किंवा संयुक्त रूपाने यांनी ही कोविड नाईन्टीन वॅक्सिन जी आहे ती डेव्हलप केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा इंडोनेशियाने पहिला देश बनलेला आहे, तर इंडोनेशियाची राजधानी काय आहे? जकार्ता. करन्सी जर बघायची झाली तर ती आहे इंडोनेशियाई रुपी आणि अध्यक्ष पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत तिथे जोको विडोडो. तर एक्सरसाइज कुठला होतोय बघा इंडोनेशियाबरोबर गरुड शक्ती. आता बघा गरुड शक्ती आला तर इंडोनेशियाशी रिलेटेड आहे एक्सरसाइज आणि फक्त जर तुम्हाला गरुड असं विचारलं परीक्षेला तर तो फ्रान्सबरोबर होणारा एक्सरसाइज आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यात कार्यरत असलेल्या सर्व मदरसे रद्द करण्यासाठी आणि ते सामान्य शाळांमध्ये रूपांतरित करण्याचे विधेयक कोणत्या राज्याने नुकतेच सादर केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, आसाम. बघा आसाममध्ये जवळपास सहाशे मदरसे आहेत आणि यांच्यावरती दरवर्षी आसाम राज्य सरकारचा जवळपास करोडो रुपयांचा खर्च होतोय. तर हे जे मदरसे आहेत हे सर्व सर्व मदर मदरसे रद्द करून त्यांचं सामान्य शाळेमध्ये रूपांतरित करण्याचं विधेयक जे आहे ते आसाम राज्य सरकारने पारित केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा आसामच्या राज्य सरकारने हा डिसिजन घेतलेला आहे आणि हे आहे मॅपमध्ये आसाम, ज्याच्या शेजारील राज्य बघा अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, मेघालय आणि इकडे वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल आहे. तर वरती भूटान या देशाची सीमा लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आसामला जो राज्याचा दर्जा मिळाला आहे तो मिळाला एकोणीसशे पन्नासला. तर राजधानी ही दिसपूर आहे. राज्यपाल आहेत श्री जगदीश मुखी, तर मुख्यमंत्री आहेत श्री सर्वानंद सोनोवाल. विधानसभेमध्ये बघायचं झालं तर एकशे सव्वीस, लोकसभेमध्ये चौदा, तर राज्यसभेमध्ये सात मेंबर्स आहेत आसामचे. राष्ट्रीय उद्यान बघा इम्पॉर्टंट आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान बरेच वेळा परीक्षेला विचारलं गेलेलं आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे हे जर तुम्हाला परीक्षेला विचारलं तर त्याचं उत्तर आहे एकशिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर बघा मानस राष्ट्रीय उद्यान इम्पॉर्टंट का आहे, कारण ही वर्ल्ड हेरिटेज साईट आहे आसाममधली. त्याच्यानंतर नमेरी राष्ट्रीय उद्यान पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, तर दिब्रू सखोवा राष्ट्रीय उद्यान आणि औरंग राष्ट्रीय उद्यान ही देखील काही महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने आहेत.
व्याघ्र प्रकल्प बघायचे झाले तर मानस, काझीरंगा, नमेरी आणि औरंग व्याघ्र प्रकल्प. त्याच्यानंतर प्रमुख नद्या बघा. प्रमुख नद्या जर बघायच्या झाल्या तर त्या आहेत ब्रह्मपुत्रा. बघा ब्रह्मपुत्रेला बऱ्याच नावांनी ओळखलं जातं, जसं तिबेटमध्ये यारलुंग, अरुणाचल प्रदेश व आसाममध्ये दिहांग, तर बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ओळखलं जातं. तर ही देखील नावं लक्षात ठेवा, कारण बरेच वेळा या नावाने देखील परीक्षेला प्रश्न विचारले जातात, तर इथे कन्फ्युजन करून घेऊ नका. आणि त्याच्यानंतर बराक ही देखील प्रमुख नदी आहे. करंट अपडेट बघायचं झाला आसामबद्दल तर बघा रेडिओ कार्यक्रम प्रज्ञा चालू केलेला आहे. त्याच्यानंतर हिमा दास ज्यांना आपण ढिंग एक्सप्रेस या नावाने ओळखतो, ह्या आसामला बिलॉंग करतात. धन्वंतरी योजना राबवलेली आहे. त्याबरोबर भारतातील एकमेव सुवर्ण वाघ जो आहे तो आसाममध्ये आढळलेला आहे. त्याच्यानंतर अलीकडेच बघा नितीश गडकरी सॉरी नितीन गडकरी यांनी मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क जो आहे याचं उद्घाटन केलेलं आहे आसाममध्ये. तर अरुणोदय योजना वुमन एम्पॉवरमेंट किंवा महिलांच्या सशक्तीकरणासाठी राबवली जाणारी आसाममधील सर्वात मोठी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा या क्वेश्चनमध्ये तुम्ही कन्फ्युजन करून घ्याल, कारण अशाच पद्धतीचा एक प्रश्न आपण प्रिव्हियस लेक्चर्समध्ये बघितलेला आहे की तिथे तुम्हाला विचारलं होतं आशियातील सर्वात श्रीमंत कुटुंब कोणतं असं विचारलेलं होतं, तर त्याचं तुमचं योग्य उत्तर होतं अंबानी कुटुंब. पण इथे आता ऑप्शनमध्ये दिलेलं आहे तुम्हाला मुकेश अंबानी, तर याचं उत्तर मुकेश अंबानी नसून जॉंग शेनशेन आहे. बघा आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत जॉंग शेनशेन यांनी मुकेश अंबानी यांना पाठीमागं सोडलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि हे चीनचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा यांना वॉटर किंग या नावाने देखील ओळखलं जातं आणि हे पाण्याच्या बॉटलचा बिझनेस करतात. यांचं जर नेट वर्थ बघायचं झालं तर ते आहे सत्याऐंशी पॉईंट आठ अरब इतकं. त्याच्यानंतर बघा हे आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनलेले आहेत. तर जर तुम्हाला संपूर्ण जगाच्या बाबतीत विचार केला, होल वर्ल्डच्या बाबतीत विचार केला तर सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत पूर्ण जगामध्ये जेफ बेजोस आणि हे ॲमेझॉनचे संस्थापक आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. भारतातील सर्वात सर्वप्रथम स्वयंचलित ड्रायव्हरलेस ट्रेन सेवेचं उद्घाटन कोठे केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं तीन, नवी दिल्लीमध्ये. बघा नवी दिल्लीमध्ये भारतातील सर्वप्रथम स्वयंचलित ड्रायव्हरलेस ट्रेनचं उद्घाटन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर बघा आजचं आपलं लेक्चर इथे संपत आहे. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या नवीन नवीन नोटिफिकेशन जे आहेत त्या तुम्हाला दिसत राहतील. लेक्चर पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.